तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे तुमचं पीव्हीसी आधार कार्ड कसं ऑर्डर करायचं तुमच्या मोबाईलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला myadhar टाकायचं आहे. myadhar टाकल्यानंतर मित्रांनो, हे तुमच्यासमोर अपडेट आधार हे सर्व तुमच्यासमोर इथे दिसेल. तिथे तुम्हाला मित्रांनो ऑर्डर आधार पी व्ही सीवरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता इथे सगळं चेक आधार your status, इथं आधार सीडिंग आहे, सर्व तुमचं बँकला आधार कोणतं आहे हे सर्व इथे तुम्ही Aadhaar update history, Aadhaar enrolment number, इथे आधार माय आधारवरती तुम्हाला क्लिक करून तुमचं पी व्ही सी आधार कार्ड तुम्हाला ऑनलाईन मागवायचं आहे. मित्रांनो, ही आहे आधारची गव्हर्नमेंटची वेबसाईट. याच्यामध्ये तुम्ही मित्रांनो फक्त पन्नास रुपये ऑनलाईन देऊन मित्रांनो तुम्ही तुमचं आधार कार्ड मागवू शकता. तर मित्रांनो, इथे तुम्हाला आल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, आपण इथे आधार नंबर टाकून घेऊ. हे बघू शकता इथे आधार नंबर तुमचा टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. हे बघू शकता आता आपण आधार नंबर टाकलेला आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे कॅप्चा फिलअप करायचा आहे. हे बघू शकता हे कॅप्चा फिलअप करायचं आहे. जर तुमच्याकडे जर मित्रांनो मोबाईल नंबर मोबाईल जर आधार लिंकला नसेल तर मित्रांनो तुम्ही इथे क्लिक क्लिक करू शकता. तुम्ही not linked जर नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी प्रोव्हाइड करून तुम्ही इथे सेंड ओ टी पीवरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर इथे टाकू शकता आणि त्याच्याद्वारे पण तुम्ही इथे तुमचं P V C Aadhaar card मागवू शकता. तर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती जो हे बघू शकता इथे इंटर मोबाईल नंबर, इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे तुम्हाला. तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर इथे प्रविष्ट करा. हे बघू शकता मित्रांनो, आपण हे दहा अंकी मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येऊन जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला इथे दिलेलं आहे नोटमध्ये तुम्ही चेक करू शकता P V C card by तिला पेमेंट मित्रांनो तुम्हाला पन्नास रुपये पेमेंट करायचं आहे. सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या काही सेकंदामध्ये तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येऊन जाईल, तो तुम्हाला चेक करून इथे ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो हे बघू शकता आपण इथे ओ टी पी प्रविष्ट करत आहोत. तुमच्या मोबाईलवरती जो आलेला ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे, तो बी सहा अंकी. आणि इथे टर्म्स अँड कंडिशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमच्या क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो समोर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होऊन जाईल. तर नेटवर्क जो स्लो असल्यामुळे हे बघू शकता इथे ओकेवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला हे सर्व request has been register with S R N number, please use number order, आणि त्याच्यावरती तुम्हाला त्याच्यावरती हे हे इथं स्क्रोल करायचं आहे तुम्हाला थोडं खाली येऊन.
हे बघू शकता, स्क्रोल केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासोबत तुम्हाला हे पन्नास रुपयाचं यू आय डीला एवढं पेमेंट करायचं आहे. तुम्ही पेमेंट फोनपेने करू शकता, net banking, card, wallet, U P आयनं पण पेमेंट करू शकता. इथे सर्व ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो आपण इथे फोनपे यू पी आयनं आपण इथे पेमेंट करू शक केलेलं आहे. बघू शकता आता इथे फोनपेमध्ये यू पी आय नंबर टाकू शकता, भीम किंवा नेटवर्क हे बघू शकता आपण. तुम्ही इथे U P I I D टाकून द्यायची, तुमच्या मोबाईलवरती एक रिक्वेस्ट येऊन जाईल, त्याच्यावरती जेवढं पेमेंट आहे तेवढं पेमेंट तुम्ही करून द्या. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तुमची फोनपेची यू पी I I D इथे टाकू शकता. हे बघू शकता इथे अशी U P I I D तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे आणि तुमच्या मोबाईलवरती एक रिक्वेस्ट येऊन जाईल, ते बी तुमचं पेमेंट इतके पन्नास रुपयाची रिक्वेस्ट तेवढं पेमेंट तुम्हाला करून द्यायचं आहे. U P I D टाकल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर प्रोसेसवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. प्रोसेसवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून तुमचं पेमेंट ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली होऊन जाईल आणि तुम्हाला त्याची रिसिप्ट पण भेटून जाईल. हे बघू शकता मित्रांनो आपलं पेमेंट सक्सेसफुली ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि तुमच्यासमोर इथे हे तुम्हाला तर हे कॅप्चा टाकून तुमची तुमचा जे रिसिप्ट आहे ते तुम्हाला इथून दिसून येईल. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या.